नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण एका अशा रहस्य उलगडणार आहोत जे गेल्या दोन हजार वर्षापासून पुरातत्व शास्त्रज्ञ, इतिहासकार आणि साहसी लोकांना झपाटले. कोणतं रहस्य असेल तर ते इजिप्तची राणी, सौंदर्य आणि बुद्धिमत्तेचे प्रतीक क्लियोपात्राच्या थडग्याचं रहस्य. तिचं थडगं खरंच कुठे आहे, का सापडले नाही आजपर्यंत आणि यामागे काय गूढ आहे हे चला आज या इतिहासातील सर्वात मिस्ट्रीचा मागावर जाऊया. आणि हो, जर तुम्हाला इतिहास, रहस्य आणि साहस आवडत असेल तर आमच्या चॅनलला आत्ताच आठवणीने सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक द्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम तुम्हाला आमचे नवे व्हिडिओ मिळतील. चला तर सुरुवात करूया. क्लियोपात्रा सातवी, इजिप्तची शेवटची फारो. ती एक फक्त राणी नव्हती तर एक बुद्धिमान राजकारणी, मंत्रमुग्ध करणारे व्यक्तिमत्व आणि इतिहासातील आयकॉनिक होती. इसवी सन पूर्व एकोणसत्तरमध्ये जन्मलेली क्लियोपात्रा तिच्या सौंदर्याइतकीच तिच्या डिप्लोमसी आणि भाषेच्या कौशल्यासाठी प्रसिद्ध होती. ती ग्रीक, इजिप्शियन आणि इतर भाषा बोलायची. आणि हो, तिचे ज्युलियस सीझर आणि मार्क अँटोनी यांच्यासोबतचे प्रेम प्रकरण ते तर इतिहासातील सर्वात चर्चित किस्से आहेत. पण याच प्रेमकथेचा शेवट खूप दुःखद आहे. इसवी सन पूर्व तीसमध्ये जेव्हा रोमन सम्राट ऑक्टेव्हियनने इजिप्तवर आक्रमण केलं तेव्हा मार्क अँटनी आणि क्लियोपात्रा यांनी आत्महत्या केली. असं म्हणतात की क्लियोपात्राने विषारी साप, कदाचित एका कोपराने स्वतःला डसून घेतलं, पण त्यांचा मृत्यू झाला. तिथेच कहाणी संपत नाही. खरी मिस्ट्री आहे त्यांचं थडगं. तर मित्रांनो, ऐतिहासिक नोंदी सांगतात की क्लियोपात्रा आणि मार्क अँटनी यांना एकत्र दफन करण्यात आलं, पण कुठे याचं उत्तर आजपर्यंत कोणालाही मिळालेले नाही. काही इतिहासकारांचा विश्वास आहे की त्यांचं थडगं अलेक्झांड्रियामध्ये आहे, जिथे क्लियोपात्राचा राजवैभव होतं. पण इथे एक मोठी अडचण आहे. अलेक्झांड्रियाचा बराचसा भाग आता भूमध्य समुद्राखाली आहे. म्हणजे जर थडगं तिथे असेल तर पाण्याखाली असण्याची शक्यता आहे. पण थांबा, इथे आणखी एक थिअरी आहे. काही पुरातत्व शास्त्रज्ञांचा विश्वास आहे विश्वास आहे की क्लियोपात्राचा थडगं टॅपोसिरिस मॅग्ना नावाच्या मंदिरात आहे, जे अलेक्झांड्रियाच्या सुमारे पन्नास किलोमीटर दूर आहे. या मंदिरात उत्खनन करणारी पुरातत्व शास्त्रज्ञ कॅथलीन मार्टिनेज यांनी काही रोचक गोष्टी शोधल्या, जसे की क्लियोपात्राच्या नावाने बनवलेली नाणी, मूर्ती आणि शिलालेख. पण थडगं अजूनही गायब आहे. आता एक ट्विस्ट आहे. काही लोकांचा असा विश्वास आहे की ऑक्टेव्हियनने क्लियोपात्राचं थडगं जाणीवपूर्वक लपवलं किंवा नष्ट केलं, जेणेकरून तिची स्मृती, तिचं प्रभावशाली व्यक्तिमत्व कायमचं पुसलं जाईल.
कोणालाच माहिती नाही. पण आता तुम्ही म्हणाल, हे अरे हे थडगं सापडलं तर नाही, मग ती काय झालं? पण मित्रांनो, हे थडगं सापडलं तर आपल्याला क्लियोपात्राच्या आयुष्याबद्दल आणि तिच्या मृत्यूबद्दल आणि त्या काळातील इजिप्तच्याबद्दल खूप काही नवीन गोष्टी माहिती मिळू शकते. उदाहरणार्थ, तिच्या थडग्यात तिच्या वैयक्तिक वस्तू, शिलालेख किंवा अगदी तिच्या मृत्यूचं खरं कारण सापडू शकतं. आणि हो, जर तिथे मार्क अँटोनीचं थडगं असेल तर इतिहासातील सर्वात मोठी शोधच ठरेल. आजही पुरातत्व शास्त्रज्ञ आणि साहसी लोक हे थडगं शोधण्याच्या मेहनत घेत आहेत. पण इजिप्तच्या वाळवंटात किंवा समुद्राच्या तळाशी लपलेलं हे रहस्य कधी उलगडेल की कायमचं गूढ राहील, याचं उत्तर फक्त वेळच देईल. तर मित्रांनो, क्लियोपात्राचा थडग्याचा रहस्य एक इतिहासातील सर्वात मिस्ट्रीपैकी एक आहे. एक राणी जिने आपल्या बुद्धिमत्तेने आणि सौंदर्याने जग जिंकलं, तिचा शेवट असा गूढ का आहे? तुम्हाला काय वाटतं, हे थडगं कधी सापडेल का, की काहीतरी वेगळं सत्य समोर येईल? तुमच्या थिअरी कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, जर तुम्हाला अशीच रोमांचक रहस्य आणि इतिहासातील गोष्ट ऐकायला आवडत असतील तर आताच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुढ तोपर्यंत पुढच्या व्हिडिओत भेटूया एका नव्या रहस्यासोबत. तोपर्यंत गुड बाय.